मी प्राध्यापिका माधुरी हरिभाऊ गवळी, विभाग मराठी, अभ्यासपुस्तिका उत्कर्ष वाटा. विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण याच पुस्तकातील केली पण शेती या पाठाचे अभिवाचन पण केले आणि विश्लेषण पण बघितले. आता या व्हिडिओ म्हणजे ह्या तासिकेला आपण याच पुस्तकातील राहीबाई पोपे बीजमाता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राहीबाई पोपेरे यांचा पाठ आणि त्याच्यानंतर अभिवाचन, अभिवाचनानंतर लगेच आपण त्याचे विश्लेषण बघणार आहोत. या पाठाच्या लेखिका आहेत अक्षरा विजय चोरमारे. यांचा परिचय. अक्षरा चोरमारे या व्यवसायाने पत्रकार असून सध्या ए बी पी माझा या मराठी वृत्तवाहिनीकडे सहनिर्मात्या म्हणून काम करतात. समाजकार्य विषयातील पदव्युत्तर पदवीनंतर त्यांनी नवी दिल्ली येथील एन डी टी ब्रॉडकास्ट इन्स्टिट्यूटमधून पत्रकारिता अभ्यासक्रम पूर्ण केला. रस्त्यावरील अनाथ मुलांचे प्रश्न, आदिवासी भागातील लोकांच्या आरोग्य समस्या, ग्रामीण भागातील महिलांचे प्रश्न, कुपोषित बालकांचे प्रश्न आदी विषयांवर त्यांनी लेखन केलेले आहे. अक्षरबंध या ब्लॉगच्या माध्यमातून त्या नियमित लेखन करीत असतात. अशा पद्धतीने आपण लेखक परिचय बघितला. यानंतर बीजमाता राहीबाई पोपेरे या पाठाचे आपण अभिवाचन बघणार आहोत. शिक्षणामुळे माणसाची प्रगती होते, आत्मभान येते हे खरंच आहे. पण शाळेची पायरी चढण्याचे भाग्य सगळ्यांनाच लाभते असे नाहीत. अलीकडे शिक्षण प्रसारामुळे परिस्थिती बदलली आहे. शिक्षणाच्या वाटा सोप्या बनल्या आहेत. परंतु आधीच्या पिढीतील अनेकांना शाळेत जाण्याची संधी मिळाली नाहीत. प्रत्येकाची कारणे वेगवेगळी होती. त्यांच्या मार्गातील अडथळे वेगवेगळे होते. शिक्षणापासून वंचित राहिलेले असे सगळेच लोक अशिक्षित होते असे म्हणता येत नाहीत. त्यांना फार तर निरक्षर म्हणता येईल. निरक्षर असूनही समाजाच्या जडणघडणीत अनेकांनी हातभार लावला. राहीबाई सोमा पोपेरे अशापैकीच एक. अहमदनगर जिल्ह्यातील कोंबळाणे, तालुका अकोले गावातील राहीबाई पोपेरे यांचे नाव आज महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. राहीबाईंनी शिकण्याचा प्रयत्न केला नाही असे नाही. रात्री शाळेतील तीन रात्री त्या शिकल्या. सही करता येण्यापुरता तरी शिकावं अशी त्यांची इच्छा होती आणि त्यासाठी त्या रात्र शाळेत दाखल झाल्या होत्या. पण रात्र शाळेत शिकवायला येणाऱ्या शिक्षकांना चौथ्या रात्री वाटेत वाघ दिसला. त्यावेळी त्यांनी जी धूम ठोकली ते पुन्हा रात्रशाळेकडे फिरकलेच नाहीत. त्यामुळे राहीबाईंची शाळा सुटली. राहीबाईंनी बाईंना शाळेत जाण्याचे भाग्य लाभले नाही, परंतु निसर्गाच्या शाळेत त्या मन लावून शिकल्या. निसर्गाशी समरस झाले की निसर्ग भरभरून देत असते. राहीबाई निसर्गाशी समरस झाल्या आणि निसर्गाने त्यांच्या जगण्याला दिशा दिली. लहानपणापासूनच त्यांना शेतीची आवड होती. त्यांची ही आवड छंदात रूपांतरित झाली आणि त्यातून ती साकारली बियाणांची बँक. त्यामुळे त्यांची बिजमाता राहीबाई अशी ओळख निर्माण झाली. हरित क्रांतीनंतर देशात हायब्रीड बियाणांचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होऊ लागला. अधिक उत्पादन मिळत असल्याने शेतकरी हायब्रीड बियाणांकडे वळले. त्यामुळे पारंपरिक वाणांच्या वापराकडे दुर्लक्ष झाले. सर्रास सगळीकडे होणाऱ्या हायब्रीड बियाणे आणि रासायनिक खतांच्या वापरामुळे पिकांची गुणवत्ता कमी झाली. शिवाय चवीमध्ये सुद्धा फरक पडला. आरोग्याच्या समस्याही निर्माण होऊ लागल्या. एखाद्या ध्येयवादी व्यक्तीच्या हातून कोणतेही महत्त्वाचे काम निर्माण होते तेव्हा त्यामागे काहीतरी पार्श्वभूमी असते. राहिबाई पोपेरे यांच्या आयुष्याला वळण मिळायला अशीच एक घटना कारणीभूत ठरली. राहीबाई यांच्यासह एकूण आठ भावंडे. त्यात राहीबाईंचा पाचवा नंबर. त्यात सात वर्षाच्या असतानाच राहीबाईंचे मातृछत्र हरपले. वडिलांची परिस्थिती बेताचीच होती. चार पाच एकर शेती होती, पण सगळी कोरडवाहू. त्यात नागली, वरई, भात, उडीद, भुईमूग अशी पिके घेतली जायची. घरच्यांना खाण्यापुरता उत्पन्न व्हायचे. आदिवासी भाग असल्यामुळे मुलींची लग्न लवकर करण्याची प्रथा होती. त्यानुसार बाराव्या वर्षी राहीबाईंचे लग्न झाले. गावातल्या गावात त्यांचे सासर होते. सासरी शेती थोडी जास्त असली तरी कोरडवाहूच. साहजिकच अधिक उत्पन्न मिळावे अशी शेतकऱ्यांची इच्छा असायची. त्यासाठी नवीन बियाणे आले की ते पेरले जायचे. भाजीपालाही घरात हायब्रीडच येत होता. काही वर्षांपूर्वी राहीबाईंचा लाडका नातू सतत आजारी पडू लागला. त्याची काळजी लागलेल्या राहीबाईंना प्रश्न पडला, आमच्या वेळी तर कोणी इतकं आजारी पडत नव्हतं, मग आता काय बरं कारण असू शकेल?
आधी त्या शेतात फारसं लक्ष घालत नव्हत्या. मुलंच शेती बघत होती. परंतु आता राहीबाईंनी घरात आणि शेतातही स्वतः लक्ष घालायला सुरुवात केली. त्यांचे वडील नेहमी म्हणायचे, जुनं ते सोनं. त्याचा अर्थ राहीबाईंनी नीटपणे समजावून घेतला. मुलांना ठणकावून सांगितलं, इथून पुढे आपल्या शेतात हायब्रीड बियाणं चालणार नाहीत. मुलांनी आईला समजविण्याचा प्रयत्न केला. हायब्रीडच्या वापराने कसं उत्पन्न जास्त मिळतं हे पटवून देण्याचा प्रयत्न केला, पण राहीबाई आपल्या निर्णयावर ठाम राहिल्या. मुलांनी मग आईचा मान राखून गावरान बियाणे वापरून शेती करायला सुरुवात केली. या शेतीचे फायदे दिसू लागले. नातवाचा आजार दूर पळाला. घरातल्या इतर लोकांचे अधूनमधून येणारे आजारही कमी झाले. यातूनच राहीबाईंनी आपले काम अधिक लोकांपर्यंत न्यायचा विचार केला. त्यासाठी आधी बचत गटातल्या महिलांना माहिती दिली. बचत गटाच्या माध्यमातून इतर लोकांना, गावकऱ्यांना, नातेवाईकांना सेंद्रिय शेतीचे महत्त्व पटवून द्यायला सुरुवात केली. यात त्यांना साथ मिळाली ती बायफ या संस्थेची. बायफ संस्थेशी सगळे बचत गट जोडलेले होते. बायफ संस्थेच्या सहकार्याने घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी देशी बियाणांचा प्रसार व प्रचाराचे कार्य सुरू केले. त्यांच्या कार्याला एक दिशा मिळाली. त्यांना आपल्या कामाचा आवाका वाढवण्यास मदत झाली. त्यातूनच त्यांनी देशी बियाणांची बँक सुरू केली. बीज बँक बीज बँकेतून त्यांनी गरजू शेतकऱ्यांना गावरान देशी वाणांचा पुरवठा केला. राहीबाईंच्या बियाणे बँकेत चोपन्न पिकांचे एकशे सोळा जातीचे वाण जमा झाले आहेत. भाताच्या सोळा जाती त्यांच्याकडे आहेत, ज्यात रायभोग, जिरवेल, वरंगळ, कोळपी, ढवळू भात, काळभात, आंबेमोहर अशी त्या पटापट नावे सांगतात. त्या एवढ्यावरच थांबत नाही तर रायभोग इथे लावला तर एक किलोमीटरपर्यंत त्याचा सुवास पसरतो. गरोदर स्त्रियांना खोबरं खारकांनी मिळतो तेवढा पौष्टिकपणा ढवळू भात देतो. आईला दूध कमी असेल तर याच भाताची पेज बाळाला देतात, अशी गुणवैशिष्ट्य सांगतात. रानभाज्यांच्या बियासुद्धा राहीबाई त्यांच्या बँकेमार्फत पुरवतात.
चाई, तांदुळका, माठ, चंदनबटवा, पालक या रानभाज्याबद्दल बोलताना राहीबाई ह्या आवर्जून सांगतात, आम्ही जुने लोक या रानभाज्या नुसत्या उकडून खायचो. पण आत्ताची पिढी तर तेलात परतवून खाते तरी त्यांच्यामध्ये ताकद नाही. राहीबाई बियाणे चांगले वाळवून राखेत ठेवतात. त्यानंतर ते राख लावलेले बियाणे कणगीत भरून ठेवले जाते. साधारण तीन वर्ष तरी हे बियाणे आरामात टिकते. कळसुबाई शिखराच्या परिसरातील जैवविविधता त्यांनी जतन केली. त्यासाठी कळसुबाई परिसर बियाणे संवर्धन समिती स्थापन केली. त्यामार्फत भात, भाजीपाला पिकांच्या विविध जातींचे गावरान बियाणांचे जतन केले. सुरुवातीच्या काळात राहीबाई अनेकांनी वेड अनेकांनी वेड्यात काढले. लोकांकडून त्यांना अनेक प्रकारची बोलणी ऐकावी लागली, पण त्यांनी मार्ग सोडला नाहीत. सुरुवातीला घरापुरते मर्यादित सुरू केलेले काम आता दहा गावचे लोक मिळून हे काम करतात आणि सगळ्यांनी मिळून तीनशे वाणांची जमवाजमव केली आहे. नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या काही बियाणांच्या जातींचे त्यांनी संवर्धन केले, ज्यामुळे पुढच्या पिढ्यांनाही आपल्या मातीतील चांगले अन्न मिळू शकणार आहेत. आपली काळी माती आपल्याला पोसते, पण हायब्रीड बियाणांसाठी रायस रासायनिक खतांचा अतिवापर करून आपणच आपली माती नासवली आहे, असे राहीबाई सांगतात. गावरान बियाणांना फक्त पाणी आणि शेणखत किंवा गांडूळ खत बस होतं. आपल्या ताकदीवर ते वाढतं, मनगटामध्ये बळ देतं. हायब्रीड बियाणांचा वापर वाढल्यामुळे तांदूळ, गहू, भाज्या, औषधी वनस्पतींच्या असंख्य जाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. शिवाय आपली शारीरिक क्षमता कमी झाली आहे. वेगवेगळे आजार झाले आहेत. हायब्रीड बियाणं तयार करण्यासाठी दहा वर्ष लागतात, पण नैसर्गिक गावरान बियाणं तयार व्हायला हजारो लाखो वर्ष लागली. हा निसर्गाने दिलेला अनमोल ठेवा आहे. राहीबाई बोलायला लागल्या की माहितीचा धबधबाच वाहत असतो. गावरान वाण शोधायचे, त्याची लागवड करायची, त्याच्या बिया काढून त्याची साठवणूक करायची, त्यातील इतरांना पेरणीसाठी द्यायच्या, त्यांच्या माध्यमातून पुन्हा बियाणे संकलन करायचे. अशा पद्धतीने राहीबाईच्या बीज बँकेचा विस्तार सुरू असतो. नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यातील सुमारे चारशे एकर जमिनीवर राहीबाईंच्या प्रेरणेतून गावरान वाणांची शेती केली जाते.
त्यांनी जपलेले बियाणे राज्यातील अनेक जिल्ह्यात आणि परराज्यातही पोचलेले आहेत. वांगी, भेंडी, पेरू, आंबा, पालक, मेथी, वाटाणा आदी बियाणे त्यांनी काळजीपूर्वक जपले. सध्या तीन हजार महिलांसोबत त्या काम करतात. ठिकठिकाणाहून त्यांनी व्याख्याने, प्रशिक्षणासाठी सतत निमंत्रणे येत असतात. हायब्रीड बियाणांच्या काळात देशी बियाणे कसे टिकवायचे याचे प्रशिक्षणही राहीबाई आणि त्यांच्या बीज बँकेमार्फत दिले जाते. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर हे राहीबाईंचे काम पाहून प्रभावित झाले. एका कार्यक्रमात त्यांनी राहीबाईंचा उल्लेख मदर ऑफ सीड असा केला. तेव्हापासून बीजमाता म्हणून त्यांना ओळखले जाऊ लागले. अशाच एका कार्यक्रमात महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी त्यांची भेट झाली. परिस्थिती बेताची असल्याने राहीबाईंची बीज बँक जुन्या घरात छोट्याशा जागेत चालत होती. चंद्रकांत पाटील यांनी बीज बँकेसाठी नव्या इमारतीची घोषणा केली आणि ती प्रत्यक्षातही आली. त्यामुळे राहीबाईंच्या बीज बँकेच्या जागेचा प्रश्नही सुटला. महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागाच्या आत्मा प्रकल्पाअंतर्गत आदर्श शेतकरी पुरस्काराने राहीबाईंचा सन्मान करण्यात आला. भारत सरकारच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने जागतिक महिला दिनी राहीबाईंना नारी शक्ती पुरस्कार देऊन गौरविण्या गौरविण्यात आले. आठ मार्च दोन हजार अठरा रोजी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते पुरस्कार सोहळा झाला. बी बी सीने त्यांच्या कार्याची दखल घेऊन घेतली असून दोन हजार अठरा सालातील शंभर प्रभावशाली महिलांमध्ये त्यांचा समावेश केलेला आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असे संत तुकारामांनी म्हटलेले आहेत, पण त्याची शब्दशः प्रचिती राहीबाईंचे कार्य पाहिल्यानंतर येते. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेला आपण बीजमाता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राहीबाई पोपेरे या पाठाचे अभिवाचन केले. पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या तासिकेला याच पाठाचे आपण विश्लेषण ब बघणार आहोत आणि त्यांनी के त्यांच्या कार्याचा आढावा घेणार आहोत. धन्यवाद.